सध्या देशभरात विवाहित दाम्पत्यांच्या बातम्या वेगाने फिरत आहेत. राजा रघुवंशी या तरुणाचा त्याच्याच पत्नीने खून केल्याचं समोर आलं आहे. यानंतर देशभरातून अशा अनेक बातम्यांनी वेग घेतलेला आहे. कोणी पत्नीला ठार करत आहे तर कोण पतीला ठार करत आहे. दिवसभरात अशाच घटना समोर येत आहेत. आता यात भर म्हणून नवी मुंबईच्या खारघर परिसरात सोमवारी म्हणजेच नऊ जून रोजी एक धक्कादायक घटना उघडकीस आलेली आहे. सोमवारी सकाळी एका व्यक्तीनं राहत्या घरी स्वतःच्या पत्नीची हत्या केली आणि त्यानंतर स्वतःवर चाकूने वार करून आत्महत्या केलेली आहे, असं प्रथमदर्शी दिसत असल्याचं पोलिसांनी सांगितलेलं आहे. या घटनेमुळं खारघरसह नवी मुंबईत सर्वत्र एकच खळबळ उडालेली आहे. खारघर पोलिसांनी या प्रकरणी हत्येचा गुन्हा दाखल करत तपास सुरू केलेला आहे. या तपासात काय समोर आलं आहे आणि या खुनाचं कारण काय जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी सोमवारी सकाळची वेळ होती. नवी मुंबईतील खारघर सेक्टर चौतीस मधील डॉल्फिन प्राईड सोसायटीत दुसऱ्या मजल्यावर सचदेव हे दाम्पत्य आपल्या दोन मुलांसह गेल्या सहा महिन्यांपासून वास्तव्यास होतो. सोमवारी दहा वाजण्याच्या सुमारास सपना सचदेव वय पस्तीस आणि नूतनदास उर्फ संजय सचदेव वय बेचाळीस यांची मुलं क्लास व शाळेतून घरी आली. त्यावेळी पती पत्नी हे घरीच होते. मुलांनी आल्यावर घराची बेल वाजवली, पण त्यांना आतून कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. मुलांनी आईवडिलांना बाहेरून आवाज दिल्यानंतर देखील दरवाजा उघडला गेला नाही. त्यामुळे मुलांनी शेजारच्यांच्या मदतीनं खारघर सेक्टर सहा मध्ये राहणारी सपना यांची बहीण संगीता सेवक माखीजा यांना वय शेहेचाळीस असं त्यांचं नाव आहे, यांना कॉल केला. यानंतर संगीता मखीजा या डॉल्फिन प्राईड सोसायटीत आल्या. शेजारच्यांच्या मदतीने नातेवाईकांनी घरामध्ये दुसऱ्या खिडकीतून शिरले. तेव्हा सचदेव पती पत्नी दोघांच्याही रक्ताच्या थरोळ्यात माखलेले मृतदेह दिसून आले. तसंच पत्नीचा खून करून पतीने आत्महत्या केल्याचा हा सर्व प्रकार उघडकीस आला आहे. या घटनेनंतर आसपासच्या परिसरात मोठा गोंधळ उडाला. शेजारी पाजारी जमले आणि त्यांनी पोलिसांना घटनेची माहिती कळवली. खारघर पोलिसांना या घटनेची माहिती मिळताच ते घटनास्थळी पोहोचले आणि दोन्ही मृतदेह ताब्यात घेतले. घटनेसंदर्भात आणि या दोन व्यक्तीसंदर्भात पोलिसांनी त्यांच्या नातेवाईकांकडून माहिती घेतली. तसेच घटनास्थळावरून काही साहित्य ताब्यात घेतलं. पोलीस या प्रकरणाची पुढील तपास करत आहेत. पोलीस तपासात समोर आला आहे की नूतनदास यांनी अज्ञात कारणातून पत्नी सपना यांच्याशी वाद घातला आणि त्या वादाच्या दरम्यान स्वयंपाकघरातील धारदार चाकूने सपनाच्या गळ्यावर, पाठीवर आणि खांद्यावर वार करून तिचा जीव घेतला. त्यानंतर त्यांनी स्वतःच्याही गळ्यावर चाकूने वार केला, ज्यात त्याचा देखील मृत्यू झाला. मूळ पाकिस्तानमध्ये राहणारे नूतनदास सचदेव व त्यांची पाकिस्तानी नागरिक असलेली पत्नी सपना सचदेव दोन मुलांसोबत सहा महिन्यांपूर्वीच भारतात आले होते. दोघेही पती पत्नी हिंदू आहेत. त्यांना एक दहा वर्षाचा तर एक सहा वर्षांची मुलगा आहे.
हे दोघेही नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये शॉर्ट टर्म व्हिसावर भारतात आले होते. मागील सहा महिन्यांपासून दोन मुलांसह खारघरमध्ये भाड्याच्या घरात ते वास्तव्य करत होते. अनेकदा पती पत्नींमध्ये विविध कारणांहून वाद व्हायचा. त्यात सपनाला पुन्हा पाकिस्तानमध्ये जायचं होतं आणि नौतनदास मात्र भारतातच राहण्यास इच्छुक होता. यावरून दोघांमध्ये काही महिन्यांपासून वाद सुरू होता. याच वादातून सोमवारी नौतनदासने सपनावर चाकूने अनेक वार करून तिची निर्घृण हत्या केल्याचा पोलिसांना संशय आहे. तसेच त्यांच्या नातेवाईकांनी देखील याबाबत माहिती दिल्याचं पोलिसांनी म्हटलं आहे. या प्रकरणी खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. प्रथमदर्शी या घटनेत असं दिसून आलेलं आहे की पतीने पत्नीचा चाकूने हत्या केली आणि त्यानंतर स्वतः देखील चाकूने वार करत आत्महत्या केली. हे दोघेही हिंदू नागरिक आहेत. ते शॉर्ट टर्म व्हिसावर भारतात आले होते. सपना सचदेव यांच्या दोन्ही बहिणी भारतात राहायला आहेत. लग्न झाल्यापासून पती पत्नीमध्ये नेहमीच वाद व्हायचा अशी माहिती नातेवाईकांनी दिलेली आहे. संजय सचदेव हा रागीट स्वभावाचा होता. तो पत्नी सपनाला नेहमीच मारहाण करायचा. त्यामुळे सपनाला परत पाकिस्तानला जायचं होतं. मात्र संजय भारतातच राहण्यासाठी इच्छुक होता. या कारणाहून दोघांमध्ये वाद व्हायचा अशी माहिती मृतांच्या नातेवाईकांनी दिलेली आहे, असंही त्यांनी यावेळी सांगितलेलं आहे. मोहिते या प्रकरणाविषयी माहिती देताना पुढे म्हणाले आहेत, यापूर्वी पंचवीस मे रोजी देखील यांच्यामध्ये वाद झाला होता. त्यावेळी देखील पत्नीला मारहाण केली होती. त्यावेळी शंभर नंबरवर या संदर्भात कॉल आला होता. त्यानुसार कंट्रोल रूमच्या सूचनेने पोलीस तिथे दाखल झाले होते. मात्र पत्नीने तिथे गेल्यावर तक्रार देण्यास नकार दिला होता. या प्रकरणाचा तपास सध्या सुरू आहे. सपना नौतनदास आणि त्याचे पती नौतनदास हे दोघेही पाकिस्तानातील मूळ रहिवासी होते. दोघांचे विजा आणि ओळखपत्र त्याच्या आधारे तपासासाठी पोलिसांकडून पुढील चौकशी सुरू आहे. नवी मुंबई खारघर पोलिसांनी कलम एकशे तीन अंतर्गत गुन्हा नोंदवला आहे. पोलिसांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवलेले आहेत. नातेवाईक व इतर माध्यमातून पोलीस अधिक तपास करत आहेत. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडालेली आहे. सपना आणि नौतनदास यांच्या दोन्ही मुलांना सध्या मृत सपना यांच्या बहिणीकडे म्हणजे संगीता मखीजा यांच्याकडे सोपवण्यात आलेला आहे. या संपूर्ण प्रकरणाविषयी आता तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.